राहिलाच नाही. आत्ता हे व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम, फेसबुक आलंय, कारण आत्ता लेक फोडणीला टाकलेली भाजी व्हिडिओ कॉल करून आईला दाखवते. दाखवते का नाही? आई भाजी अशी केली, आई भाजी तशी केली. आणि आईसुद्धा कौतुकानं असं की झालं तसं झालं. त्यांचा संवाद ऐकलाय ना तुम्ही? आज अमेरिकेतली व्यक्तीसुद्धा बोलू शकते, परंतु एक काळ असा होता की त्या काळातली कविता आहे ज्या काळामध्ये सगळा पत्रव्यवहार फक्त पत्राने चालायचा. सगळा संवाद आईचा मुलीचा, वडिलांचा मुलीचा, सगळा पत्रव्यवहार, सगळा संवाद हा पत्राद्वारे चालायचा. पंधरा पैशाचं पोस्टकार्ड होतं, त्या पोस्टकार्डद्वारे सुखदुःखाची सगळी पेरणी व्हायची. त्याचीच ही कविता आहे. बाईच्या आयुष्यात खरी सुखाची तोरणं, सुखाची फुलं तिच्या लग्नात येतात मुंडवळ्यांच्या रूपानं. अशीच एक कविता आहे जी आई मुलीशी संवाद साधते आणि मुलगी आईशी संवाद साधते पत्रातून, आणि आपल्याला झालेला सासूरवास मुलगी अतिशय हृदय भाषेत आईला कळवते. त्याची ही कविता आहे. कवितेचं नाव फुले. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला ग आई, मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला ग आई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, नातच तुटलं ग बाई. त्यांचं नातं पैशाशी, त्यांचं म्हणजे नवऱ्याचं, त्यांचं नातं पैशाशी तोच बोलतो ग बाई, तोच बोलतो तोच डोलतो मारतो सुद्धा आई. ह्याच्या दारूमुळं सर्व गमावलं ग आई, गळ्यात फुटका मनी सुद्धा राहिलाच नाही. उपाशी तापाशी राहून जगते ग आई, किती हुंडा दिला तरी इथं सु किती हुंडा दिला तरी इथं सुख नाही. काल नवरा म्हणाला पाठवलंस का पत्र घरी, काल नवरा म्हणाला पाठवलंस का पत्र घरी, गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी.
गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी? काय बोलू नि कस बोलू तूच सांग ना ग आई. काय बोलू नि कस बोलू तूच सांग ना ग आई. माहीत आहे मला माझ्या बाबांची कमाई, माहीत आहे मला माझ्या दादाची कमाई. ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई, ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई. त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई, त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई. पुढचं पत्र फार महत्वाचं आहे. पुढच्या पत्रात ती लिहिते.